Pune जिल्ह्यातील भोर तालुक्यातील मांढरदेवी घाटात 29 मेला सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास दरड कोसळल्याची घटना घडली. एका वळणावरून जात असलेल्या वाहन चालकानं डोंगरावरून माती आणि दगड खाली सरकताना पाहिले. त्यानं प्रसंग सावधान राखत तत्काळ आपलं वाहन थांबवलं आणि त्याच वेळी त्यानं मोबाईल कॅमेराद्वारे दरड कोसळल्याची दृश्य शूट केली. मात्र चालकानं वेळीच वाहन थांबवलं आणि दुसऱ्यांनाही सावध केल्यामुळे मोठा अनर्थ टळला. घटनेनंतर अंबाडे गावचे सरपंच शिवाजी खोपडे यांनी तत्काळ सार्वजनिक बांधकाम विभागाला याबाबत माहिती दिली. PWDच्या पथकानं तत्काळ घटनास्थळी पोहोचून जेसीबीच्या साहाय्यानं रस्त्यावर पडलेला राडारोडा बाजूला केला. त्यामुळे वाहतूक पुन्हा सुरळीत करण्यात यश आलं. या थरारक घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय.